चला आजचा व्हिडिओ असा असंच. हे बघा किती सुंदरसं वाटतंय वातावरण. हे बघा कसं काय दिसतंय ते सांगा कमेंट करून. हे बघा त्यातलं नारली आहे, एका वाडा आहे, पेंढार आहे, गवतार आहे. हे बघा कसे आहेत, कसं वाटतं ते सांगा कमेंट करून. सुंदरसं नाही ना, बघा कसं आहे, बघा कसं वाटते ते कमेंट करून सांगा. हे का वातावरण बघा मस्तपैकी संध्याकाळ झाले, वाजलेत आता चार वाजलेत, पण बघा मस्तपैकी वाटते. हे बघा हे साईडनं साड्या लावलेल्या आहेत, आतमध्ये भाजीपाला असतो त्यामुळे लावलेले आहेत. हे बघा कसं वाटते ते. वाडा आहे गवताचं. हे बघा पाठची साईड. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. एवढाच आपला व्हिडिओ, जास्त व्हिडिओ काढत नाही. चला टाटा बाय बाय. कसं वाटलं तर कमेंट करून सांगा. हे बघा मस्त मस्त की वातावरण आहे, सांगा कमेंट करून. चला आपला व्हिडिओ इतकाच, टाटा बाय बाय.